नमस्कार, Mumbai Tak च्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. परभणी आणि बीडचं प्रकरण हे पेटलेलंच आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये रोज नवनवे दावे केले जात आहेत, नवनवे आरोप केले जात आहेत आणि नवनवीन अपडेट्सही घडत आहेत. आज परभणी आणि बीडमधल्या दोन्ही ठिकाणच्या पीडित कुटुंबाची मनोज जरांगे पाटलांनी भेट घेतलेली आहे. सुरुवातीला ते परभणीला गेलेले आहे, सोमनाथच्या कुटुंबाची त्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर आता काही वेळात ते बीडमध्ये देखील जाणार आहेत. मस्साजोगला जाऊन संतोष देशमुखच्या कुटुंबियांची देखील मनोज जरांगे पाटील भेट घेणार आहेत. एकूणच या सगळ्या प्रकरणावरून राजकारण तापत असताना मनोज जरांगे पाटलांनी या प्रकरणामध्ये आता उडी घेतलेली आहे. मनोज जरांगे पाटील आक्रमकपणे या सगळ्या प्रकरणावर बोलताना दिसतात. आपण बघतोय या सगळ्या प्रकरणात विरोधक आक्रमक झालेले आहेत. सत्ताधारी आमदारही, बीडमधले काही सत्ताधारी आमदार, मग ते सुरेश धस असोत किंवा बाकी काही आमदारही या संदर्भात आक्रमक झालेत. विरोधातले संदीप क्षीरसागरांसारखे स्थानिक आमदारही खूप आक्रमक झालेले आहेत. अधिवेशन काळातही हे सगळं प्रकरण खूप गाजलेलं आहे. असं असताना आता मनोज जरांगे पाटील जे मराठा खर तर त्यांची जी काही मागणी होती आरक्षणाची, त्या संदर्भात खूप आक्रमक भूमिका घेताना दिसत होते, ते देखील आता आक्रमक झालेत. कारण पुन्हा एकदा या दोनही घटना मराठवाड्यामध्ये घडलेल्या आहेत. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे मनोज जरांगे पाटील अशाच प्रकरणांमध्ये लक्ष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून जेव्हा केव्हा काही मोठी मोठ्या घटना घडतात तेव्हा मनोज जरांगे पाटील जाऊन भेटीगाठी करतात, वेगवेगळ्या सामाजिक मुद्द्यांवरही बोलताना दिसतात आणि आता या प्रकरणातही मनोज जरांगे पाटील हे लक्ष घालतात, बोलताना दिसतात. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे बीडमधलं मस्साजोगचं जे प्रकरण आहे त्या प्रसंगाला, त्या प्रकरणाला कुठेतरी मराठा वर्सेस ओबीसी असाही रंग दिला जातोय आणि त्यावरूनही मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झालेले आहेत. santosh deshmukh यांच्या हत्येच्या विरोधामध्ये आता एक मोर्चाही काढण्यात येणार आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि एक भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहे, निषेध केला जाणार आहे या सगळ्या घटनेचा. त्यामुळे कुठेतरी ओबीसी वर्सेस मराठा असा संघर्षाचे किनारही या सगळ्या प्रकरणाला नक्कीच आहे. आपण बघितलेलं आहे की याआधी देखील ओबीसी वर्सेस मराठा आरक्षणाचा मुद्दा हा चांगलाच पेटलेला होता आणि तिथेही pankaja munde वर्सेस मनोज जरांगे पाटील असा एक सूर आपल्याला पाहायला मिळाला होता, असं एक चित्र पाहायला मिळालं होतं. आणि आता जेव्हा बीडमध्येच ही घटना घडलेली आहे आणि त्या घटनेमागे अं कुठेतरी dhananjay munde यांच्या निकटवर्तीयाचा हात असल्याचं सांगितलं जात आहे, तसा आरोप होत आहे. हे पाहता dhananjay munde यांच्यापर्यंत ही सगळे धागेदोरे येऊन ठेपलेले असताना पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घालणं याचाच अर्थ पुन्हा एकदा संघर्ष पेटू शकतो.
हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर येऊ शकतो. आता पंचवीस जानेवारीपासून मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आरक्षणासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. पुन्हा एकदा ते आंदोलन करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता नव्या सरकारसमोर ते एक आव्हान असणारच आहे. पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा हा त्यांच्यासमोर येणार आहे. या संदर्भात काही विधानं देखील मनोज जरांगे पाटलांनी केलेलीच आहेत. मात्र आज परभणीमध्ये जाऊन या दोन्ही प्रकरणांविषयी काय बोललेले आहेत मनोज जरांगे पाटील ते आपण बघूयात. खास करून बीड संदर्भात त्यांचं विधान हे खूप महत्वाचं आहे. तिथली त्यांची भूमिका काय आहे बीड संदर्भात, आता मनोज जरांगे पाटलांची नेमकी काय मागणी आहे ती आपण आधी बघूयात आणि त्यानंतर या संदर्भात आपण बोलूयात.
आरोपी अटकेत व्हायचे, तिथली कारवाई आणि इथली कारवाई जर बघितलं तर पोलीस प्रशासन आणि गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री लक्ष खरंच देत आहेत का असं वाटतंय?
लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत आरोपी आले असते. चिलट चालतंय तो हे यांना कोण विचारतंय? चिमूट भर नाहीत ते. तपास जर जनतेने हातात घेतला ना, मग मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला कळण काय खाचका असतो. ती वेळ येऊ देऊ नका. कारण मस्साजोगचे संतोष भैयाचे तुम्हाला नुसते कॉल डिटेल घ्यायला कोणी कोणाला मार करताना दाखवले, कोणी कोणाला पाठिंबा दिलाय, कोणी कोणाला त्याच्यात संरक्षण दिलंय, कोणत्या मंत्र्यांनी, कोणत्या आमदारानं, कोणत्या खासदारानं दिलंय, कोणी कोणी काय पाठबळ दिलंय, हे सापडायला वीस वीस दिवस लागतात. काय वीस वीस दिवस लागतात तुम्हाला? आणि काय त्या कुटुंबाची मागणी ना धनाधन करून टाकायची, का करत नाही? नाही त्याचं फळ याला भोगावं लागणार त्या त्या सुट्टीने. आणि कोणाचा बाप येऊ दे, ते मॅटर दबून देत नसतो मी. हा, ते पूर्ण बाहेर काढणार टोटल. जेवढे जेवढे त्याच्यात सापडणार, तुमच्या जर चौकशीत तुम्हाला सापडले नाही किंवा तुम्ही सापडलेले असून जर सोडले, बंदोबस्त मराठी करणार. हा,
पाटील साहेब, पाटील साहेब तुम्ही अ, सतत हे म्हणताय की तपास जनतेने जर घेतला तर यांना अवघड जाईल. तुम्हाला असं वाटतंय की हे जर नाही झालं तर जनतेचा उद्रेक होईल?
मी आता काय म्हणत नाही, मी आता काय म्हणत नाही, पण एवढंच सांगतो, तुम्हाला तपास लागत नसला तर जनता तपास लावणार. शेवटी बाबा माराव कसं याला सुद्धा खूप शिकवण, त्याच्या अंगात सुद्धा बघू वाटत नाही. संतोष भाईंचा भयंकर आहे, इतका निर्गुणपणे खून.
तर मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया आहे. मनोज जरांगे पाटलांनी या सगळ्यावर आक्रमक अशी भूमिका मांडलेली आहे. या सगळ्या संदर्भात मनोज जरांगे पाटील हे आता आक्रमक भूमिका घेतच आहेत. तिथे जाऊन ते या सगळ्या कुटुंबियांची भेट घेत आहेत, पीडित कुटुंबांशी बोलत आहेत. आता काही वेळानंतर ते मसाजोगला जातात जातील आणि तिथल्या कुटुंबियांची देखील भेट घेणार आहेत. तिथले जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत आणि इतर कुटुंबीय, त्यांची मुलगी, या सगळ्यांची भेट ते घेणार आहेत आणि त्यानंतर या सगळ्या संदर्भात ते सविस्तर बोलतीलही. मात्र आता त्यांची पहिली प्रतिक्रिया परभणीवरून आलेली आहे. आता या सगळ्या घटनेसंदर्भात ते खूप आक्रमकपणे बोलतानाही दिसत आहेत आणि सरकारलाही जाब विचारताना दिसत आहेत. आता बीडच्या प्रकरणासंदर्भात जर बोलायचं झालं तर आरोपींचं नेमकं काय स्टेटस आहे, कुठले आरोपी फरार आहेत हे बघणं महत्वाचं आहे. दोन कोटी रुपये खंडणीमधील जो प्रमुख आरोपी आहे WalmikKarad हा फरार आहे. कुणाच्या गुन्ह्यातील म्हणजे या सगळ्या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधारानं सुदेश सुदर्शन घुले हा देखील फरार आहे. तीन आरोपींना शोधण्यासाठी कर्नाटक भागामध्ये पोलिसांचे विविध तीन पथकही रवाना झालेले आहेत. हत्या घडून आज सतरा दिवस उलटलेले आहेत, मात्र आरोपी मोकाट आहेत, जे मुख्य सूत्रधार आहेत ते मात्र मोकाट आहेत. आता नवीन पोलीस अधीक्षकही बीड जिल्ह्याला लाभलेले आहेत. असं असून देखील आरोपींचा छडा लावण्यामध्ये यश येत नाहीये. अद्याप आता काही आरोपी हे पोलिसांच्या अटकेमध्ये आहेत, त्यामध्ये आहे विष्णू चाटे, प्रतीक घुले, जयराम चाटे, केदार हे सगळे पोलिसांच्या अटकेमध्ये आहेत. मात्र काही आरोपी हे फरार आहेत. कोण आहेत हे आरोपी? तर मुख्य आरोपी जो आहे सुदर्शन घुले आणि अशोक घुले आणि सुधीर सांगळे हे आरोपी अजूनही फरार आहेत. एवढा आक्रोश होत असताना पोलीस यंत्रणा काय करते असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. आता अठ्ठावीस डिसेंबरला एका मोठ्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यामुळे प्रक्षोभ वाढू शकतो, बऱ्यापैकी आक्रमकता वाढू शकते, आक्रमणाची धार वाढू शकते. अशा वेळी अठ्ठावीस तारखेआधी म्हणजे पुढच्या तीन दिवसांमध्ये आता या आरोपीला अटक करण्यामध्ये यश मिळतं काय बघावं लागणार आहे. ते एक मोठं चॅलेंज आता नव्या पोलीस अधीक्षकांसमोर असणार आहे. आजच devendra fadnavis आंनी या सगळ्या संदर्भात बोलताना असं म्हटलेलं आहे की कुणाची दादा दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही, त्यामुळे ते देखील या सगळ्या संदर्भात आक्रमकपणे बोलतायत. ते असं म्हणतायत, बीड प्रकरणाची घटना महत्वपूर्ण आहे, प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री जातात असं नाही, बीड जिल्ह्याला बदनाम करू नये, परंतु गेल्या काही दिवसात ज्या घटना घडल्या त्या नक्कीच गंभीर आहेत, परंतु पुन्हा एकदा सांगतो कुणाचीही दादागिरी खपवून घेणार नाहीत. हे त्यांनी अंडरलाईन करून सांगितलं सारखं सांगितलेलं आहे की मी कुणाचीही दादागिरी खपवून घेणार नाहीत, हे सांगण्याचा प्रयत्न ते करतायत. अर्थात या सगळ्या संदर्भात खूप आक्रमक अशी त्यांची भूमिका असली तरी आता अशी मागणी केली जाते की या सगळ्याचं पालकत्व म्हणजे बीड जिल्ह्याचं पालकत्व हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी किंवा दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी कुणाकडे तरी दिलं जावं. आता अशा प्रकारचा निर्णय होतोय काय बघावं लागणार आहे. बीड जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा वादही खूप मोठा आहे, कारण तिथे चुरस आहे बहीण भावंडांमध्ये, मात्र भावाकडून आता बहिणीकडेच हे पालकमंत्रीपद जातंय का हे बघावं लागणार आहे. नाहीतर तिसऱ्याच व्यक्तीला, बाहेरच्या व्यक्तीकडे पालकमंत्रीपद सोपवलं जातंय का हे देखील बघावं लागणार आहे. त्यामुळे बीड जिल्ह्याचं एकूण जी काही परिस्थिती आहे, बीडचा बिहार झालाय असं जे काही बोललं जात आहे, या सगळ्या गोष्टी बघता आता त्यामध्ये मनोज जरांगेंनी उडी घेणं ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आतापर्यंत मनोज जरांगे पाटील काही वेळा या प्रकरणाविषयी बोललेत, मात्र आता ते थेटपणे जर कुटुंबियांची भेट घेत असतील, आक्रमकपणे भूमिका मांडत असतील तर हे प्रकरण आणखी गंभीर होत जाणार आहे. अर्थात मराठा मोर्चाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यामुळे तो एक देखील राजकीय रंग दिला जातोय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. परभणी प्रकरणही वेगळं होतं. परभणीच्या प्रकरणामध्ये ज्या प्रकारे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला आहे, कोठडीमध्ये मृत्यू झालाय, त्यावरनं बऱ्यापैकी वादंग झालेला होता. अक्षरशः तिथल्या महिला दाखवत होत्या की त्यांना कसा मारहाण झालेली आहे. त्यांच्याकडनं दावे केले जातात की पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान आम्हाला मारलेला आहे, मात्र devendra fadnavis ती गोष्ट मान्य करत नाहीत. त्यामुळे राहुल गांधींनी थेट परभणीमध्ये जाऊन सोमनाथच्या कुटुंबियांची भेट घेऊन फडणवीसांवर प्रश्न उपस्थित केलाय, ते खोटं बोलतात असं सांगितलेलं आहे. आणि त्यासोबतच कोठडीतच, पोलिसांच्या कोठडी, पोलिसांकडेच, पोलिसांच्या उपस्थितीतच कोठडीतच त्याचा मृत्यू झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मोठे आरोप राहुल गांधींनी देखील या सगळ्या प्रकरणी केलेले आहेत. राहुल गांधीही या सगळ्या प्रकरणांमध्ये खूप आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. राहुल गांधी थेट दिल्लीवरून आले आणि परभणीला जाऊन या कुटुंबियांची भेट घेऊन आले, मात्र बीडमध्ये ते गेले नाहीत. या गोष्टीची चर्चा रंगताना दिसते. आता अधिवेशनानंतर विरोधक हे काहीसे शांत झालेत का, इतर पक्षाचे जे विरोधी पक्षाचे नेते आहेत हे देखील बघावं लागणार आहे, कारण अधिवेशनामध्ये त्यांनी हा प्रश्न लावून धरलेला होता. रोज या संदर्भात बोलत होते हे सगळे नेते. आता अधिवेशन संपलंय आणि त्यानंतर आता कुठेतरी विरोधक फारसं बोलत नाहीयेत. संजय राऊत मात्र या सगळ्या संदर्भात रोज बोलतायत. सुरेश धस हे अगदी विरोधक असल्यासारखी भूमिका बजावतायत. ते भाजपचे आमदार असूनही थेटपणे तिथल्या स्थानिक मुद्द्यावर, बीडमधल्या या मुद्द्यावर ते आक्रमक भूमिका मांडतायत, बोलतायत, त्यामुळे ते आक्रमक आहेत. आता मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर किती महत्वाचा आहे, तर बीड हा जिल्हा मराठवाड्यातला जिल्हा आहे, हा एक महत्वाचा पार्ट आहे ज्याच्याबद्दल आपण मगाशी पण बोललो की मराठवाड्याचा हा एक भाग असल्यामुळे मनोज जरांगे पाटलांची इथली भूमिका खूप महत्वाची आहे. बीड जिल्ह्यामध्ये अ त्यांचं एक विशेष लक्ष असतं, कारण बीड जिल्ह्यामध्ये मागच्या वेळी आपण बघितलं आहे लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये जाऊन दौरा केलेला होता, तिथे गाठीभेटी घेतलेल्या होत्या आणि बीड जिल्ह्यामध्ये pankaja mundeंचा नंतर पराभव झाल्यानंतर विजयी उमेदवार वानखेडे जाऊन त्यांना भेटलेले होते, त्याची खूप चर्चा रंगलेली होती. त्यामुळे बीडमध्ये मराठा वर्सेस ओबीसी आरक्षणाचा मुद्दा लोकसभा निवडणुकीच्या वेळी चांगलाच तापलेला होता. विधानसभेला त्याची धग ही जास्त असेल, विधानसभेला हा मुद्दा जास्त रंगेल, जास्त प्रभावशील राहील असं बोललं जात होतं, मात्र प्रत्यक्षात तसं काही घडलं नाहीये. अ मोठ्या प्रमाणावर महायुतीनं मराठवाड्यामध्ये जागा स्वतःकडे ठेवण्यात यश मिळवलं आणि महाविकास आघाडीचा मराठवाड्यातही मोठा दारुण पराभव झाला. आता असं असताना पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील जेव्हा आव्हान देण्याचा प्रयत्न करतायत devendra fadnavisanना किंवा या मुद्द्यावरनं महायुती सरकारला, तेव्हा हे प्रकरण चांगलंच तापलं जाणार आहे, यामध्ये काही शंका नाहीये. मनोज जरांगे पाटील हे कायमच आक्रमक भूमिका घेत असतात, मात्र या सगळ्या प्रकरणातली त्यांची भूमिका ही खूप महत्वाची ठरणार आहे. कारण आता बीडमध्ये जाऊनही ते काय बोलतात हे बघावं लागणार आहे. मात्र खूप महत्वाची अशी त्यांची भूमिका असणार आहे, त्यांची विधानं खूप महत्वाची असणार आहेत, यामध्ये काही शंका नाहीये. मनोज जरांगे पाटील हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतायत की आरक्षण चा प्रश्न मी अजूनही सोडवलेला नाहीये. हा प्रश्नावर अजूनही सरकारनं खूप सिरियसली विचार केला पाहिजे आणि आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे आणि त्यासाठी पंचवीस जानेवारीपासून ते पुन्हा एकदा आंदोलन करणार आहेत. पुन्हा एकदा त्यांनी सरकारला कसं घेरलं हे देखील बघावं लागणार आहे. त्यांनी devendra fadnavis यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलेला होता. परभणी जिल्ह्यामधल्या दामपुरी गावामध्ये मनोज जरांगे पाटील काल थांबलेले होते आणि गावकऱ्यांशी संवाद झाल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडला. पंचवीस जानेवारी पासून मी पुन्हा उपोषण करतोय असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यासोबतच ते असं म्हणतात, काही लोक म्हणतात आता पहिलं सरकार आहे, आरक्षण देतील का, पण आता खरी मजा आहे हिशोब चुकता करण्याची, होऊ द्या आता. पहिले हा दुसऱ्यांवर ढकलत होता ना, मी विरोध करत नाही, मी द्या म्हणतो, आता कळेल तो देतो की नाही, असं विधान मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांचं नाव न घेता घेतलंय. आता या विधानावर devendra fadnaviसांची प्रतिक्रिया आली. devendra fadnavis काय म्हणतात, पहिली गोष्ट तर हा मजा घेण्याचा प्रश्नच नाहीये, यावर मजा काय आली आहे पाहिजे, हा जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यामुळे या प्रश्नामध्ये पहिल्या दिवसांपासून मी अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, आमच्या भूमिकेत कुठलंच अंतर नाहीये, आमच्यामध्ये कुठलाही अंतर्विरोध नाहीये. जे निर्णय घेतले आहेत तिघांनी मिळून घेतले, पुढेही जे निर्णय घेऊ ते तिघं मिळून घेऊ, असं उत्तर devendra fadnaviसांनी मनोज जरांगे पाटलांविषयीच्या या प्रश्नावर उपस्थित केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, मराठा आरक्षणाचा विषय संपला की शेतमालाला भाव आणि धनगर मुस्लिम आरक्षण कसे देत नाहीत हे बघतोच. पंचवीस जानेवारी पासून मी उपोषण करणार आहे असं जरांगे पाटील म्हणाले. मी राहो न राहो पण आरक्षणासाठी लढा देतच राहणार आहे. पंचवीस जानेवारी पासून अंतरवाली सराटीमध्ये हे उपोषण सुरू होणार आहे आणि पंचवीस जानेवारीच्या आत आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करा, अन्यथा सरकारला भयंकर आंदोलन बघावं लागेल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि तत्पूर्वी आता हे सगळं प्रकरणही बऱ्यापैकी या सगळ्या प्रकरणावरूनही बऱ्यापैकी एक आक्रमणाचा किंवा एक आपण म्हणू शकतो आक्रमक असा सगळा सूर पाहायला मिळतोय जिल्ह्यामध्ये. आणि त्यातच आता एक मोर्चाही काढला जाणार आहे अठ्ठावीस तारखेला. तर या मोर्चामध्ये काय होतं हे देखील बघावं लागणार आहे. मात्र बीडचं हे प्रकरण फक्त बीड पुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये. जर मनोज जरांगे पाटलांनी या प्रकरणामध्ये उडी घेतली तर हे प्रकरण संपूर्ण मराठवाड्यामध्ये विस्तारलं जाईल आणि त्याचा एक एक मोठा परिणाम पाहायला मिळू शकतो. मात्र मनोज जरांगे पाटील नेमकं काय भूमिका घेतात, ते स्वतः या मोर्चामध्ये सहभागी होणार का अठ्ठावीस तारखेला किंवा ते किती हिरिरीनं हा मुद्दा लावून धरतात हे देखील बघावं लागणार आहे. त्यामुळे santosh deshmukh हत्या प्रकरणाला काही वेगळं वळण लागतंय का हे देखील बघावं लागणार आहे. मात्र प्रकरण हे आणखी गंभीर होताना दिसतंय. खास करून dhananjay munde, pankaja munde यांच्या दृष्टीने खूप गंभीर प्रकरण होताना दिसतंय. या दोन्ही नेत्यांची बऱ्यापैकी अडचणही झालेली आहे, कारण pankaja munde यांचा तो व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल झाला जिथे त्या स्पष्टपणे म्हणतात की वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही आणि त्या व्हायरल व्हिडिओ नंतर पंकजा मुंडेंची खऱ्या अर्थानं अडचण झाली आहे. dhananjay munde वारंवार हे सांगण्याचा प्रयत्न करतात की मी ही गोष्ट मान्यच करतो की तो माझा निकटवर्ती आहे, मात्र कायदा कायद्याच्या जागी आणि जे कोणी दोषी आढळतील त्यांना शासन झालं पाहिजे असं सांगण्याचाही प्रयत्न ते करतात. मात्र dhananjay munde हे मंत्रिमंडळामध्ये का आहेत किंवा त्यांना पालकमंत्रीपद का दिलं जाऊ नये अशा प्रकारचाही एक सूर दिसतो आहे किंवा त्याला विरोध होताना दिसतोय. त्यांच्याच महायुतीमधल्याच काही नेत्यांचा त्यांना पालकमंत्रीपद द्यायला विरोध आहे. मुंडे घराण्यामध्ये पालकमंत्रीपद नको असाही एक सूर दिसतोय. त्यामुळे पंकजा मुंडेंच्याही पालकमंत्रीपदाला अप्रत्यक्षपणे विरोध केला जातोय. त्यामुळे हे सगळं प्रकरण आता खूप गुंतागुंतीचं होताना दिसतंय. दिवसेंदिवस यातली यातला जटिलपणा वाढताना दिसतोय. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न हाच आहे की इतक्या दिवसांनंतर, सतरा दिवसांनंतरही आरोपी का मोकाट आहे, आरोपीला का पकडले जात नाही, वाल्मिक कराड का मोकाट आहे, त्याला कधी पकडलं जाणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं devendra fadnavisanना द्यावी लागणार आहेत. नाहीतर त्यांच्या अडचणी आणखी वाढू शकतात. धनंजय मुंडेंच्या अडचणी मंत्री म्हणून आणखी वाढू शकतात, पंकजा मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळे या सगळ्या नेत्यांना या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत आणि या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. आता त्या दृष्टीनं कशा घडामोडी घडतात हे बघावं लागणार आहे. या सगळ्या संदर्भात म्हणजे एक आरोप कायम केला जातो की बीडचा बिहार झालाय, तर खरंच बीडचा बिहार झालाय का, काय परिस्थिती आहे बीडमध्ये, बीडमध्ये पंचवीस वर्षापूर्वी काय स्थिती होती, आज काय स्थिती आहे, या सगळ्या गोष्टींचा सविस्तर आढावा घेणारी एक मुलाखत आज रात्री नऊ वाजता तुम्ही Mumbai Takवर पाहू शकणार आहात. माजी जिल्हाधिकारी जे स्त्री भ्रूण हत्येची घटना बीडमध्ये घडलेली होती त्यावेळी सुधा मुंडे, डॉक्टर सुधा मुंडेच्या काळातली ही जी काही घटना घडलेली होती, त्यांनी त्याच्या हॉस्पिटलमध्ये घडलेली ही जी काही दुर्दैवी घटना होती त्यावेळी बीडमध्ये जे जिल्हाधिकारी होते sadanand koche यांच्याशी मी एक मुलाखत केलेली आहे त्यांची. ती मुलाखत जर तुम्हाला पाहायची असेल तर Mumbai Takच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्हाला रात्री नऊ वाजता पाहता येतील. त्यांनी खूप थरारक गोष्टी सांगितल्या आहेत, खूप धक्कादायक गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यांचे धक्कादायक असे अनुभव सांगितलेले आहेत. हे अनुभव तुम्हालाही नक्की ऐकायला आवडेल, कारण खूप महत्वाचे असे काही संदर्भ आहेत यामध्ये. त्यामुळे त्यांचे काय म्हणणं आहे किंवा त्यांचे काय अनुभव आहेत ते नक्की जाणून घ्या. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथे इथेच थांबते आहे. अशाच महत्वपूर्ण अपडेटसाठी, बातम्यांसाठी Mumbai Tak चे लाईव्ह बघत राहा, Mumbai Tak चे व्हिडिओ बघत राहा. हे लाईव्ह तुम्हाला कसं वाटलं किंवा जो काही आरोप केला जातोय Manoj Jarange पाटलांकडनं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवत राहा. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.